First to the birthday party and then to swimming.
ठेवण्यासाठी.
हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi moments in Europe. पासून Christmas holiday start झालेले आहेत. नियाला, अनुपमला दोघांनाही सुट्टी आहे. आणि आजच्या दिवसाची सुरुवात मी अशी स्लो केलेली आहे. तुम्ही बघू शकता मी आज गार्डन रूममध्ये बसलेले आहे. गरम पाणी आणि चिया सीड मी आज आता जस्ट घेऊन झालं आणि म्हटलं व्लॉगिंग स्टार्ट करावं. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Netherlands मधील swimming pool कसे असतात, कारण आज नियाचं Swimming lessons आहेत. तिथून पुढे तिला एका बर्थडे पार्टीला जायचं आहे आणि इथलं एक डच supermarket आहे, मोठं supermarket आहे, तिथे मला थोडी शॉपिंग करायची आहे. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर इथून पुढचे जे व्लॉग्स येतील त्या व्लॉग्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल आम्ही क्रिसमस हॉलिडे कसा स्पेंड करणार आहोत. तर Desimomentsineurope या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.
आज नाश्त्याला गरम गरम पोहे केलेले, हे एवढे पोहे राहिलेले आहेत. त्याच्यानंतर जेवणासाठी मी राजमा बनवलेला आहे आणि चपात्या गरम गरम करून खाणार आहोत. जर हा राजमा राहिला तर संध्याकाळी मी फक्त जिरा राईस करेन. आता आम्ही तयार झालो आहोत. तर पहिल्यांदा आम्ही जाणार आहोत. निया, तू सांगणार आपण कुठे जाणार आहे ते?
Yeah.
Okay, सांग इकडे.
We are going to first to the birthday party and then to swimming lesson.
मग तुझं Swimming lesson सगळ्यांना दाखवायचं आहे तुला?
Yeah.
Okay. आणि कसं असतं पाणी? हॅलो. आणि कसं असतं पाणी?
What? What? Warm?
Warm water असतं ना?
हो.
हो.
आणि 2 times take a bath तिथं करायचं.
2 टाइम्स करायचं. Are you feeling cold?
Yeah.
Oh, okay. And you are wearing nice dress for the birthday party.
Yeah, it's glitter and glitter shoes.
आता आम्ही बर्थडे पार्टीला आलो आहोत. बर्थडे करून मला तिला इथूनच Swimming लेसनला घेऊन जायचं आहे. आम्ही आता आलो आहोत Monkey town नावाच्या इंडोर प्लेग्राऊंडमध्ये. इथे बरेचसे बर्थडे पार्टीज होतात. हे एकदम सेफ प्लेस आहे. यावर्षी नियाचा बर्थडे सुद्धा आम्ही इथेच सेलिब्रेट केलेला.
Nia, Manasvi, call Nia.
Birthday झाला आणि आता आम्ही आलो आहोत Swimming lesson ला. आज या वर्षाचा शेवटचा लेसन आहे नियाचा. Netherlands मधील वातावरण थंड असल्यामुळे इथले swimming pool इनडोअर आणि कधी कधी गरम पाण्याचे असतात, पण काही swimming pool नॉर्मल वॉटरचे सुद्धा असतात.
तर आत्ता आलो आम्ही घरी. आत्ता वाजले आहेत संध्याकाळचे 5. चहा पिला आणि चहा पिताना समजलं की दूध कमीच आहे, तर उद्यासाठी मला दूध आणायला जायचं आहे. तर आत्ता मी चालले आहे ग्रॉसरी शॉपिंगला. तर ही माझी शॉपिंगची बॅग. आणि 5 वाजलेत. बाहेर बघा एवढा अंधार आहे आज आणि दिवसभर रिप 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 पाऊस चालूच आहे. चला, ही बॅग घेतली मी. निघू आता. एका हातात व्लॉगिंगसाठी मला ट्रायपॉड घ्यावा लागणार आणि एका हातात बॅग. तर पावसामध्ये थोडंसं भिजण्याची शक्यता वाटते मला, पण बारीक आहे पाऊस, तर बघू.
ॲक्च्युली आजपासून मुलांना सुट्टी चालू झाल्यामुळे पण थोडी शांतता आहे. सगळेजण फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करतात ख्रिसमसचा इकडे. तर कोणीही नाही, तुम्हाला कोणीही दिसणार नाही. हे ते आमच्या इथलं जे albertheijn हे supermarket आहे, हे XL साईजमध्ये आहे, म्हणजे सगळ्यात मोठं supermarket आहे Eindhovenमधलं. तर इथे सगळ्या गोष्टी मिळून जातात, काहीही मिळत नाही असं नाही. तुम्हाला इंडियन प्रोडक्टसुद्धा मिळतात इथे. तर आता मी जवळ आलेच आहे, एक 2 मिनिटात पोहोचेन. मी ॲक्च्युली पाऊस पडत असल्यामुळे मी आतमधून आलेले, कारण छत्री नाही माझ्याकडे. तर चला, ॲक्च्युली मला जरा गर्दी जास्त वाटत आहे आतमध्ये. तर व्हिडिओ कसा काढताय तर मी ट्राय करेन, कारण इथं परमिशन लागते आणि मोस्टली बहुतेक परमिशन नाही आहे supermarketमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी. तर let's see मी काय गोष्टी घेते हे तुम्हाला दाखवते. इथे हे कार्ट आहे, तर याला एक सिस्टीम आहे, मी तुम्हाला दाखवते. माझी बॅग ठेवण्यासाठी तर हे असं बाहेर ओढायचं. ही जी मी घेऊन आलेली बॅग आहे ती मी अशी ठेवते. परफेक्ट. हे असे हे छोटे छोटे टोमॅटो स्नॅक्समध्ये खायला खूप छान लागतात. तर हे 5ला 3 पॅकेट कुठले पण घेऊ शकतो. तर हे एक घेणार आहे मी, हे 2 घेणार आणि हा एक काकडीचा. तर असे हे 3 पॅकेट्स घेणार आहे 5 युरोचे. वजन करायचं इथं.
कोणतेही सुट्टे आयटम असतील तर त्याचं वजन आपलं आपण करायचं आणि त्याच्यावरती पैसेसुद्धा येतात प्रिंट होऊन.
हे आलं ह्याचं वजन. हा आहे पालक, पालकची प्राइस आहे. हे आहे मीठ. इथे तिलताचे सुद्धा प्रोडक्ट मिळतात. हे रेडी टू ईट प्रोडक्ट्स आहेत, इंडियन फूड.
मी एक पॅकेट घेणार आहे. हा आपला बासमती राईस 1 किलोचं पॅकेट आहे हे, नाही 400 ग्रॅमचं पॅकेट आहे. आणि इथे हा 5 किलोचा. It's beautiful.
Christmas आणि न्यू इयरमुळे यांनी इथे खूप सारी व्हरायटी ठेवली आहे बुकेमध्ये.
सगळं सामान मी या ट्रॉलीमध्ये ठेवलेलं आहे आणि हे ठेवून टाकते इथे. व्हिडिओ अर्धाच निघाला माझा अल्बर्टाईन मधला, कारण माझी बॅटरी <laughs> संपलेली. आणि दुसरी फजिती म्हणजे मला बिल पे करण्यासाठी फोनच हवा होता, कारण फिजिकल कार्ड घेऊन मी फिरत नाही, मोबाईलमधूनच पे करते. नाहीतर मला तर मी सर्व्हिस डेस्कला त्यांना रिक्वेस्ट केली की मला थोडंसं चार्ज करून द्या, तर 15% चार्ज होईपर्यंत मी थोडंसं इकडं तिकडं शॉपिंग करत राहिले. तर नाहीतर मला परत घरी जाऊन कार्ड घ्यावं लागलं असतं. बरं झालं त्यांनी मला हेल्प केली, तर अवघड झालं असतं या पावसात मला घरी जाऊन परत. आणि उद्या तर दूध हवंच, दूध तर महत्वाचं होतं. सकाळी उठल्या उठल्या परत कोण जाणार supermarketला. तर चला आता घरी चालले मी.
There's a major mystery at the Watering Hole Club. The Mice Squad took this footage earlier.
किती वेळ टीव्ही? तर आत्ता आले मी ग्रॉसरी शॉपिंग करून. आता जेवण बनवायचं, तर जेवण काहीच बनवायचं नाही आहे, कारण सकाळचं सगळं शिल्लक आहे. अनुपम एकटेच जेवलेले, मी आणि नियाना पार्टीमध्येच थोडं लाईटली स्नॅक्स खाल्लेले, आणि आल्यावरती परत चहा वगैरे पिलेला. तर सकाळचं आहे तेच जेवण परत गरम चपाती करून खाणार आहे, नवीन काही बनवणार नाही मी. जशी मुलांची सुट्टी तशी आपली सुद्धा सुट्टी. तर आजचा व्लॉग इथंच संपवते. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.